नमस्कार, मी कृष्णा, सौ केशरबाई भार्गव प्राथमिक विद्यालयाची मी विद्यार्थी. मी इयत्ता चौथी ब या वर्गात शिकते. आमच्या वर्ग शिक्षिका मॅडम यांची मी मुलाखत घेत आहे.
नमस्कार, मी श्रेया, सौ केशरबाई भार्गव प्राथमिक विद्यालय लातूरची विद्यार्थिनी. मी इयत्ता चौथी ब या वर्गात शिकते. आमच्या वर्ग शिक्षिका मॅडम यांची आम्ही मुलाखत घेत आहोत.
मॅडम, तुमचे पूर्ण नाव काय?
नमस्कार, माझे पूर्ण नाव आहे कल्पना श्याम भट्टड.
शिक्षण मॅडम तुमचं काय?
माझं शिक्षण एम ए डी एड झालेलं आहे.
शिक्षण कुठे झालं?
माझं शिक्षण आपल्याच संस्थेमध्ये गोदावरी शाळेमध्ये माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर बसवेश्वर कॉलेजपर्यंतमध्ये मी बारावीचं शिक्षण घेतलं. सुशीला देवी देशमुख कॉलेजमधून माझं डी एड झालेलं आहे.
आवड छंद मॅडम तुमचं काय?
मला लेखनाची आवड आहे. विविध विषयांवर मी लेखन करते, कविता करते, तसंच विद्यार्थ्यांना घडवणं, बालकविता लिहिणं, विविध विषयांवर लेख लिहिणं आणि माझे अनेक लेख, कविता वृत्तपत्रातून प्रकाशितही झालेले आहेत आणि एक पुस्तकाचंही मी लेखन केलेलं आहे.
धन्यवाद मॅडम. तुम्हाला पुरस्कार मिळाला का?
हो, मला विविध पुरस्कार मिळालेले आहेत. रणरागिणी पुरस्कार, दीपस्तंभ अभिमान पुरस्कार, संकल्प सखी पुरस्कार असे, त्याचबरोबर आदर्श शिक्षक पुरस्कारही मला मिळालेला आहे.
धन्यवाद मॅडम.
तुम्हाला तो पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आला?
आपल्या लातूरच्या वैशालीताई देशमुख यांच्या हस्ते, तसेच पुणे येथेही मला एक राज्यस्तरीय पुरस्कार तेथील मान्यवरांच्या हस्ते मिळालेला आहे. केशवराज शाळेमध्ये त्यांच्या हस्ते पण मला पुरस्कार मिळालेला आहे.
धन्यवाद मॅडम. तुम्ही शिक्षक होता तेव्हाचे विद्यार्थी व आजचे विद्यार्थी यांच्यात काय फरक आहे?
आता मी गत बावीस वर्ष झालं या शिक्षण क्षेत्रात आहे. तेव्हाचे विद्यार्थी आत्ताच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप फरक आहे. तेव्हा विद्या आजकालचे जे तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला तंत्रज्ञान तुमच्या हातातच मोबाईल आहे, त्याच्यामुळे तुम्ही खूप उत्सुक वगैरे आहे. आधीचे विद्यार्थी उत्सुक होते, पण त्यांना आवड होती पुस्तक वाचनाची. पण तुमचा जो पुस्तक वाचनाचा, लेखनाची जी हे आहे, पूर्ण तुम्ही आता मोबाईलमध्ये कन्वर्ट झालेला आहात. तुम्ही हे नाही आहे, तुम्हाला तंत्रज्ञान जास्त आहे आणि मोबाईल तेव्हाच्या आणि आत्ताच्या पिढीमध्ये फरक नक्कीच आहे.
तुम्ही अनेक विद्यार्थ्यांना शिकवलं, तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने शिकवलं?
आज मी बावीस वर्ष झालं तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे मी शिक्षण देत आहे. विविध प्रकारे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना शिकवतो आणि एक पिढी घडवणं म्हणजे एका प्रकारे आम्ही पण शिकणं आहे. आता मी जेव्हा सुरुवातीला इथे लागले तेव्हा आठ वर्ष माझ्याकडे पहिलीचा वर्ग होता. तर विविध उपक्रम राबवणे, त्या मुलांच्या डॉक्टर जसा विद्यार्थ्यांना सॉरी डॉक्टर जसा पेशंट्सला ज्याचं जे हे आहे रोग किंवा त्याला समजा सर्दी ताप आहे त्याप्रमाणे औषध देतो, तसंच त्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे शिकवता येईल याचा मी अभ्यास करून त्यांना विविध प्रकारे आनंददायी शिक्षण देण्याचा प्रयत्न करते.
तुम्हाला शिकवताना काय वाटते?
शिकवताना मला खूप आनंद होतो.
विद्यार्थी कसा असावा, आपले विचार सांगा किंवा मत, तुमचे मत सांगा.
विद्यार्थी हा नम्र असला पाहिजे. नम्र म्हणजे आता कुठलीही गोष्ट, आता जेव्हा आपण एखादं फुलपाखरू पाहतो, फुलपाखरू काय करत असतो, प्रत्येक फुलांमधून वेगवेगळे रंग तो घेत असतो. तर तसं विद्यार्थ्याने घडलं पाहिजे की आज आपण इथे गेलो आहेत, काय नवीन पाहायला मला मिळेल, इथे गेलो आहोत आपण, इथं काय पाहायला मिळेल, आज आपण घरात आहोत किंवा बाहेर गेलेले आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कुठेही गेला तर आपले हे सर्व इंद्रिय आपण जागरूक ठेवली पाहिजेत आणि विविध गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे.
अभ्यास कसा करावा मॅडम, आम्हाला मार्गदर्शन करा.
आत्ताच ह्याच्यातून अभ्यासाची सूत्री तुम्हाला मिळालेलीच आहे की अभ्यास कसा केला पाहिजे, की आज आपल्याला शाळेत जे झालेलं आहे ते तर तुम्ही वाचलंच पाहिजे. इव्हन तुम्ही उद्या काय आपल्याला मॅडम शिकवणार आहेत हे जर तुम्ही समजा आज वाचून गेलात किंवा पाहून जरी गेलात तर तुम्हाला काय होईल, तो घटक लवकर कळेल. त्याचबरोबर विविध विषयात आता तुम्हाला सांगितलं, फक्त आता पुस्तक एवढंच राहिलेलं नाही, तर तुम्हाला आता वेगवेगळे संदर्भ ग्रंथ आहेत, त्याचबरोबर आता डिक्शनरी आहे, वेगवेगळ्या गोष्टींचे पुस्तकं तुम्ही वाचन केले पाहिजेत. तुमच्या वाचनाच्या कक्षा तुम्ही वाढ वाढवल्या पाहिजेत.
आमच्या वयात असताना तुम्हाला शालेय जीवनात कोणकोणत्या अडचणी व समस्या आल्या आणि त्या तुम्ही कशा प्रकारे सोडवल्यात ते आम्हाला सांगा.
शालेय जीवन म्हणजे आपल्या म्हणजे मला माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की मी ही जी आपली मारवाडी राजस्थान शिक्षण संस्था आहे त्याच शिक्षण संस्थेत माझं शिक्षण झालेलं आहे आणि त्याच शिक्षण संस्थेत मी आज येथे कार्यरत आहे. ही माझ्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. मला शालेय जीवनात अडचणी आल्या नाहीत, पण मला शालेय जीवनात माझ्या विविध कलागुणांना खूप वाव मिळाला. तेव्हापासूनच मला ही विविध, आता मी तुम्हाला सांगते की आठवीत असताना मी पहिली माझी कविता लिहिली होती. तेव्हापासूनच मला लेखनाची आवड, गायनाची आवड आणि विविध क्षेत्राची आवड माझ्यामध्ये निर्माण झालेली आहे.
या क्षेत्रात तुम्ही असताना तुम्हाला कसे वाटते?
आता मला खूप छान वाटतं की आणि अभिमानच आहे की मी एक शिक्षिका आहे, कारण विद्यार्थी घडवणं, कारण एखादा डॉक्टर खराब निघाला, एखादा इंजिनियर खराब निघाला तर तो त्याचं जास्त नुकसान होत नाही, पण एखादा शिक्षकाच्या हातून अनेक पिढ्या घडत असतात आणि आज जे आम्ही जे संस्कार रुजवत आहोत ते तुमच्यामध्ये रुजणार आणि पुढे त्याची वाटचाल, कारण गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जसा माझ्या गुरुंनी मला दिला तसा मी माझ्या विद्यार्थ्यांना द्यायचा प्रयत्न करते.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्यासाठी जास्तीत जास्त वेळ काढला.